नमस्कार. मीरा ही घरात रात्रीचे हार बनवत असते. त्यावेळी सत्या तिथे येतो आणि म्हणतो, चल ग धुमकेतू, आता झोपायला चल. त्यावर मीरा म्हणते, झोपून कसं चालेल, मला हार बनवायचे आहेत, ऑर्डर पूर्ण करायची आहे. त्यावर सत्या म्हणतो, अगं रात्री ऑर्डर कशाला पूर्ण करते, सकाळी कर, आता झोप चल. त्यावेळी मीरा म्हणते, नाही नाही, स्वप्न पूर्ण करण्यासाठी जागावं लागतं आणि जागूनच काम करून आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो. त्यावेळी सत्याला पटतं आणि सत्या तिच्या जोडीला बसतो. दोघंही छानपैकी हार बनवत असतात. त्यानंतर सत्या तिथनं निघून जातो. सत्या निघून जातो आणि तेवढ्यात तिथे निरूपा येते. निरूपा मीराकडे बघते आणि म्हणते, काय ग, हॉलमध्ये हा सगळा फुलांचा असा पसारा करून ठेवला आहेस? त्यावर मीरा म्हणते, अहो बाईसाहेब, मी इथे ना हार बनवत आहे, माझी उद्या ऑर्डर आहे ना. ते ऐकल्यावर निरूपाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ही माझी लाईट वापरून इथं हार बनवते आणि ही पैसा कमवणार असं तिच्या मनात आल्यामुळे ती म्हणते, काय ग, हे लाईट बिल येतं ते काय फुकटचं येतं का? आणि हा असा पसारा आणि हे माझी लाईट तू वापरलेली मला काही चालणार नाही. त्यावेळी मीराला वाईट वाटतं आणि निरूपा ती लाईट बंद करते आणि तिथनं निघून जाते. निरूपा आतमध्ये निघून जाते आणि इकडे मीरा बसलेली असते. मीरा विचार करत असते की मी बिन लाईटीची कसं काय फुलं विणू आणि हार बनवू, असा मीरा विचार करत असते. सकाळी मीरा आणि सत्या बाहेर जायला निघतात. ते लगबगीत असतात. तेवढ्यात तिथे निरूपा येते आणि निरूपा म्हणते, काय गं फुलवाली, मला चहा पाहिजे. त्यानंतर मीरा म्हणते, चहा ना, हा बनवलाय, घ्या ओतून. त्यानंतर ती म्हणते, नाही, तू आणून दे मला. त्यानंतर मीरा म्हणते, थांबा आणते. आणि मीरा चहा आणण्यासाठी आतमध्ये जाऊ इच्छिते. तेवढ्यात सत्या तिचा हात पकडतो आणि म्हणतो, थांब, कुठे चाललीस, चल लवकर, आपल्याला ऑर्डर पूर्ण करायची आहे आणि ऑर्डर वेळेत दिली पाहिजे ना. त्यावर निरूपा म्हणते, काय, हात सोड तिचा, ती मला चहा आणते. त्यावर सत्या म्हणतो, नाही सोडणार, तुला काय करायचं आहे ते कर. सत्याने निरूपाला आता चांगलंच उत्तर दिलेलं असतं. निरूपाची आता बोलतीच बंद झाली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.